ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. टाकळी ढोकेश्वर येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंती उत्सव हा खूपच उत्साहपूर्ण आणि प्रेरणादायी आहे. पारनेर तालुक्यातील या गावामध्ये अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज संचलित श्री ढोकेश्वर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यांनी एकत्रितपणे शिवजयंती साजरी करून महाराजांच्या आदर्शांना जिवंत केलं. शाळेमध्ये शिक्षकांनी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन करून घोषणा देत अभिवादन केलं. त्यानंतर गावामधनं भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. विद्यार्थ्यांनी लेझिम, झांज पथक आणि विविध वेशभूषा परिधान करून राजाला मानवंदना दिली आहे. हे दृश्य नक्कीच गावकऱ्यांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी अविस्मरणीय ठरलंय. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये देखील बाल शिवाजीचे आकर्षक रूप पाहायला मिळालं. सर्व विद्यार्थ्यांनी आकर्षक पेहराव करत वाजत गाजत फेरी काढली आहे. गावाच्या वेशीवरती प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. मावळा प्रतिष्ठानच्या वतीनं ढोल ताशांच्या गजरामध्ये प्रात्यक्षिकं सादर करून तरुणांनी सर्वांनाच मंत्रमुग्ध केलं, ज्याने या उत्सवाला आणखीनच रंगतदार बनवलं. शेवटी संस्थेचे ज्येष्ठ विश्वस्त सीतारामजी खिलारी सर यांच्या हस्ते महाराजांची आरती घेण्यात आली. तर यावेळी विश्वनाथ बांडे, महेश पाटील, तारकराम झावरे, गंगाधर बांडे, प्रदीप खिलारी, संपत तराळ, मोहन रोकडे, प्राचार्य बाळासाहेब खिलारी सर, पर्यवेक्षक गाडगे मॅडम, मुख्याध्यापक Thube Guruji, Pravin Zaware, Gholap madam, Soble sir, Waghaskar sir, Gangad sir, Jasud sir, Atish Zaware sir, Atul Sain sir तसेच सर्व महिला शिक्षिका, शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हे सर्व एकत्र येऊन उत्सव साजरा करणं हे खरं तर महाराजांच्या स्वराज्याच्या भावनेला साजेसं आहे. अशा प्रकारे टाकळी ढोकेश्वर गावानं शिवजयंतीला जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. हे उत्सव स्थानिक स्तरावरती सांस्कृतिक आणि राष्ट्रभक्तीची जाणीव करून देणारे असतात.
त्यांच्या राज्याभिषेक सोहळ्याला 351 शतक चालू झालेलं आहे आणि अशा या 351व्या शकाच्या जयंतीच्या निमित्ताने आज आपल्या टाकळी ढोकेश्वर गावामध्ये ढोकेश्वराच्या पावनभूमीमध्ये आज विविध संस्थांनी त्या ठिकाणी हा सोहळा संपन्न केलेला आहे. खरं म्हणजे की सर्वांनी एकत्र येऊन कार्यक्रम केला तर काय होऊ शकतं हे आजच्या आपल्या या ठिकाणी सोहळ्याच्या निमित्ताने आपल्या सर्वांच्या निदर्शनाला आलेलं आहे. आणि म्हणून माझ्या अगोदर ढोकेश्वर विद्यालयाचे ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक माननीय हिंगणे सरांनी आपलं सर्वांचं स्वागत आणि अभिनंदन आभार व्यक्त केलेले आहेत. मी आपला वेळ घेणार नाही. खरं म्हणजे आज या ठिकाणी टाकळी ढोकेश्वरची जिल्हा परिषद शाळा असेल, ढोकेश्वर या ठिकाणी ज्युनियर कॉलेज विद्यालय असेल आणि मावळा प्रतिष्ठान आपल्या गावामध्ये जे स्थापन झालेलं आहे, त्या प्रतिष्ठानचे या ठिकाणी हे जे ढोल पथक आहे, या ढोल पथकाने गेले वर्षभर अतिशय मेहनत करून त्या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न केलेला आहे. मला सांगायला अभिमान वाटतो की जिल्हा परिषद शाळा टाकळी ढोकेश्वर या शाळेचे विद्यार्थी हे पहिली ते चौथी म्हणजे 10 वर्षाच्या आतील मुलं आहेत. खरं म्हणजे त्यांचं कौतुक केलं पाहिजे की या 10 वर्षाच्या मुलांनी त्या ठिकाणी त्यांचे मुख्याध्यापक असतील, त्यांचा सर्व शिक्षक बंधू भगिनी असतील आणि या विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं या ठिकाणी आपल्या पुढे आपलं नियोजन दाखवलेलं आहे. मी अधिक वेळ घेणार नाही, पण एक गोष्ट निश्चित आहे की या लहान मुलांचं कौतुक आपण केलं पाहिजे. मराठी शाळा असेल, हायस्कूल असेल, ज्युनियर कॉलेज असेल आणि मावळा प्रतिष्ठान सारखं या ठिकाणी ढोल धास पथक संपन्न झालेला आहे. त्यांनी त्यांचे कार्यक्रम या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने सादर केलेले आहेत आणि विविध वेशभूषा शिवाजी महाराजांनी आमच्या मावळ्यांचे वेश घालून या ठिकाणी ज्या मिरवणुकीमध्ये भाग घेतला त्या आमच्या लहान बालगोपाळांचं, त्याचप्रमाणे विद्यार्थी विद्यार्थिनींचं, त्यांचे त्याचप्रमाणे ज्युनियर कॉलेजचे आमचे ढोकेश्वर विद्यालयाचे प्राचार्य माननीय बाळासाहेब खिलारी आणि त्यांच्या सहकारी मित्र बंधू भगिनी प्राध्यापक प्राध्यापिका या सर्वांचं मी कौतुक करतो, अभिनंदन करतो.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.